नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चिलापी माशाचं कालवण कसं करायचं याची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी मोठा एक कांदा, लसूण, टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. छान मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान असं तापल्यानंतर आपण वाटलेला जो मसाला होता तो यामध्ये घालणार आहोत. मसाला वाटताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, कारण कांदा टोमॅटो असल्यामुळे त्याची छान पेस्ट होते. आता मस्तपैकी हा मसाला कच्चाच असा भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ, एक 2 किंवा 1 मिनिटभर असा भाजून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, मोठी अजिबात करायची नाही. आता आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. आता ह्यामध्ये मी हळद घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथे 2 चमचे घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट वापरा. मी इथे आता आमचा घरगुती मसाला तो देखील 1 चमचा घालणार आहे, कारण थोडासा मसाला मी जास्तच वापरला आहे. आमच्या घरात खूप तिखट आमटी लागते, जर थोडी जरी कमी तिखट झाली तर पूर्ण जेवण होईपर्यंत बडबड ऐकावी लागते. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मस्तपैकी हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता सगळे मसाले घातल्यानंतर हा मसाला आपण 2 मिनिट, साधारणतः 2 मिनिट परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालून छान मसाला शिजवून घेतलेला आहे, घ्यायचा आहे. कधी पण मसाला शिजवताना छान असं पाणी टाकून शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे काय होतं, कट पण छान येतो आणि टेस्टी रस्सा होतो. आता आपण हे गरजेनुसार ह्याच्यात पाणी घातलेलं आहे आणि 1 चमचा ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. आता मस्तपैकी हे हलवून घ्यायचं आहे आणि आता ह्याला उकळी छान आल्यानंतर आमटी एक 2-3 मिनिट छान खळखळून उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक एक मासा सोडायचा आहे. चिलापी मासा स्वच्छ आतून धुवून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं काळ्या रंगाचं कवर असतं, ते पूर्ण निघालं पाहिजे, नाहीतर कडू लागतात मासे. आता मस्त ह्याला खळखळून उकळी आणायची आहे आणि मासा शिजला की नाही हे कसं चेक करायचं ते तुम्हाला मी सांगणार आहे. आता ते आपण बघूयाच. आता छान अशी आपल्या आमटीला उकळी येत आहे. आमटी आपली छान उकळते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता मस्त अशी आपल्या भाजीला खळखळून उकळी येत आहे. ज्वारीचं पीठ ह्याच्यासाठी घालायचं आहे कारण आमटीला थोडासा घट्टपणा येतो आणि त्यामुळे आमटी खूप छान लागते. त्यामुळे अवश्य ज्वारीचं पीठ 1 ते 2 चमचा नक्की घालायचं आहे. आता आपला मासा शिजलाय का नाही हे पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकाल, एका माशाचा डोळा हे बघा असा बाहेर आलाय. डोळे बाहेर आले का समजायचं आपला मासा छानपैकी शिजलेला आहे. एक तर 5 मिनिट असं छान खळखळून उकळी आणायचे अशा प्रकारे आपलं किल्पा mashyache Kala van तयार झालं आहे गावरान पद्धतीने झणझणीत. सो तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर.